Jath twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, Jath twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजची घडामोड. सिद्धार्थ शिक्षण प्रसारक मंडळ संचलित भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्राथमिक आश्रमशाळा माडग्याळ येथे रविवार आषाढी एकादशी निमित्त बाल वारकरी दिंडीचे आयोजन केले केले होते. दिंडीत मुले वारकरी विठ्ठल रुक्मिणी यांच्या वेशभूषेत आली होती. मुलींनी पारंपरिक साड्या परिधान करून मोठ्या उत्साहाने दिंडीत सहभागी झाल्या होत्या. भगवा पताका, डोईवर पताका, डोईवर तुळस तसेच विठ्ठल नामाचा गजर करीत मुलांनी वारकरी दिंडीचा आनंद घेतला. सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यामध्ये सहभागी होऊन एक भक्तिमय वातावरण निर्माण केले. मनाला चैतन्य व आत्मानंद देणारा हा दिंडी सोहळा मुलांना नवचैतन्य देणारा ठरला. सदर दिंडी सोहळ्याचे आयोजन संस्थेच्या अध्यक्षा आदरणीय डॉक्टर वैशाली सनवडेकर मॅडम व संस्थेचे सचिव डॉक्टर कैलास सनवडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले.